नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत झणझणीत अशी वांग्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर वाटण तयार करण्यासाठी मी खिसलेलं खोबरं, बारीक चिरलेला कांदा, एक छोट्या साईजचं टोमॅटो, लसण, अद्रक आणि थोडेसे जिरे घेतले आहेत. तर हे सगळे जिन्नस आपण मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत, पाणी न टाकता फिरवायचे आहे. जर तुम्ही घाईत असाल तर मी ज्या पद्धतीने सांगते या पद्धतीचं वाटण बनवून तयार करू शकता, पण तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही कांदा आणि खोबरं वेगळं भाजू शकता आणि त्यानंतर ते मिक्सरला फिरवून घ्या. तर अतिशय सोपं असं वाटण आहे आणि खायला खूप जास्त टेस्टी बनते भाजी. चला आता पाण्याचा वापर न करता आपण हे मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेऊयात. तर इकडे मी 2 माणसांसाठी ही भाजी बनवत आहे. तर छोटे छोटे वांगे आहेत त्यामुळे मी 5 घेतले आहेत. वांग्याचा काट्याचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि असं 4 भागामध्ये वांग्याला कट करायचं आहे. तर इथं भाजीची क्वांटिटी थोडीच होती आणि मी लगेचच बनवणार होते म्हणून मी वांगे कट करून पाण्यात नाही टाकले. तुम्हाला जास्त वांगे कट करायचे असेल, वेळ असेल तर वांगे पाण्यात ठेवा, नाही तर ते काळे पडतात. आता तेलात आधी आपण वांगे आणि थोडंसं मीठ टाकून ह्यांना परतवून घेऊयात. वांग्याला मीठ यासाठी टाकायचं की नंतर भाजीमध्ये वांगे एकदमच सपक नको लागायला. तर वांगे थोडेसे परतून झाले की एका प्लेटमध्ये याला साईडला काढून घेऊया. आणि आता ह्याच कढईमध्ये मी आणखीन थोडंसं तेल घातले आणि जो मसाला आपण वाटण बनवून ठेवले ते या तेलामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बाकीचे मसाले आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. खूप साधे मसाले आहेत, जास्त काही नाही टाकलं. हळद, लाल तिखट आणि घरचा काळा मसाला आणि थोडासा गरम मसाला. यामध्ये सुरुवातीला थोडंसं गरम पाणी घालायचं आणि ह्याला आपण झाकून ठेवूयात. थोडीशी अशी तर्री येते भाजीला छान आणि तेलही सुटतं, इथे तुम्ही बघू शकता. आणि या स्टेजला आता आपण जे वांगे तेलात परतवून ठेवले होते ते या भाजीमध्ये घालूया. तर मी साईडला भाकरी करत होते म्हणून माझा हात थोडासा भरलेला आहे. वांगे भाजी टाकल्यानंतर यामध्ये ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला गरम पाणीच टाकायचे. गरम पाणी टाकल्याने भाजीला छान तर्री येते. आणि आता याला झाकण ठेवून साधारणतः 5 ते 10 मिनिटंच ठेवायचं आहे, कारण वांगे पटकन आपण वाफवून घेतले होते तर पटकन सॉफ्ट होतात. तर इथे बघा आपली मस्त अशी वांग्याची भाजी बनून तयार आहे. तर भरल्या वांग्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा मला रेसिपी कशी वाटली ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.